हॅलो एव्हरीवन, मी प्रतिभा आपल्या सर्वांचं T S spoken classes या चॅनलवर स्वागत करते. आज आपण those are ह्यापासून sentences कशी बनवायची ते शिकणार आहोत. जसं की आधीच्या व्हिडिओमध्ये आपण this, that आणि दीज यापासून पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, त्याचबरोबर क्वेश्चन टाईप sentences कशी बनवायची ते शिकलोत. त्या सेंटेन्सेसची आपण भरपूर प्रॅक्टिससुद्धा केली. आज आपल्याला those आरपासून sentences बनवायची आहेत. मग this, that आणि दीज यापासून sentences बनवताना जसे दोन नियम आहेत, त्याचप्रमाणे दोजपासून sentences बनवताना सुद्धा दोन नियम आहेत. ते दोन नियम लक्षात ठेवायचे आणि those आरचा वापर करून sentences तयार करायचे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेचच तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करा. Those are. पण हा व्हिडिओ सुरू करायच्या आधी मला एक गोष्ट क्लिअर करायची आहे. बहुतेक जणांना this, that, these आणि दोज या चारमध्ये कन्फ्युजन होते. धीजला this म्हणायचं, धिसला these म्हणायचं की दोजला those म्हणायचं? हे कन्फ्युजन आज आपलं दूर होणार आहे. T H I S this, T H A T that, T H E S E these, T H E S E these, T H O S E those, T H I S this, T H A T that, T H E S E these आणि T H O S E those. अशा प्रकारे या चारही शब्दांचं प्रनाऊन्सिएशन करायचं. मग दोजचा वापर करताना दोन नियम लक्षात ठेवायला हवेत. पहिला नियम, वस्तू एकापेक्षा जास्त असायला हव्यात. नियम नंबर दोन, वस्तू आपल्यापासून काही अंतरावर असायला हव्यात.
किंवा आपल्यापासून दूर असायला हव्यात. हे दोनच नियम लक्षात ठेवायचे आणि those आरपासून sentences तयार करायचे. Those are books. ते पुस्तके आहेत. Those are doors. ते दरवाजे आहेत. Those are my friends. ते माझे मित्र आहेत. अशा प्रकारे those आरच्या सेंटेन्सेसचा वापर करायचा. Those are books. ते पुस्तके आहेत. Those are college girls. त्या महाविद्यालयीन मुली आहेत किंवा त्या कॉलेज गर्ल्स आहेत. Those are college girls. Those are my gifts. Those are my gifts. Those are her friends. Those are her friends. ते तिचे मित्र आहेत. Those are your neighbours. ते तुझे शेजारी आहेत. Those are his problems. ते त्याचे प्रॉब्लेम्स आहेत. Those are his enemies. Those are his enemies. Those are his enemies. ते त्याचे शत्रू आहेत. अशाच प्रकारच्या सेंटेन्सेसची पुन्हा एकदा आपण प्रॅक्टिस करूयात. Those are my mentors. Those are your English notebooks. Those are his obstacles. Those are my teacher's thought. Those are good players. Those are familiars.
अशा प्रकारे.
Those आरचा वापर करायचा आणि तुम्हाला वाटेल तेवढे sentences बनवून पाहायचे. आपल्या आजूबाजूला असलेल्या, आपल्या घरात असलेल्या प्रत्येक वस्तूचा वापर हा sentences बनवण्यासाठी करायचा. I hope तुम्ही या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस नक्कीच कराल.